आपण आज कोकर्डा येथील वन विभागाने अधिकाऱ्यांनी जी भेट दिली तिथे पोहोचलोय. त्यांची आतापर्यंत चर्चा चालू आपण पाहू शकता. पण मला तर त्या शेतकऱ्याच्या आणि वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या ऑफिसरच्या चेहऱ्यावरून असं वाटतं की त्यांचं बहुतेक शेतकऱ्याचं समाधान झालंच नसेल. साहेब, आता हे जे इथं उपोषण चालू आहे, या उपोषणाच्या बाबतीत आपण समाधान करण्याचे खूप प्रयत्न केलेच असतील आणि आपण एक शेतकरी हाच चेहरा सांगते तुमचा, पण ह्या समस्या ज्या वाढलेल्या आहेत वन्य प्राण्यांच्या,
उपोषणकर्त्यांना एवढीच विनंती राहील की सदर उपोषण सोडून आपण दुसऱ्या मार्गाने या उपोषणाबाबत आपण याच्यावर पर्याय काढू. आता आपण त्यांना विनंती केलेली आहे.
पर्याय काढू हे तुमचं बरोबर आहे, पण आज 10 ते 15 वर्षाच्या अगोदर हे जे जनावर वन्य प्राणी आहेत हे दिसेनासे झाले होते. आज त्याचं एवढं प्रमाण वाढलं की यावर मग तुमचं लक्ष नाही आहे का?
आता हे वाईल्ड लाईफ नसल्यामुळे आता इथं आता हे सगळा शेती विभाग आहे, महसूल विभाग आहे आणि वन्य प्राण्यांना म्हणजे सॉफ्टली जिथं जेवण वगैरे खाद्य मिळते तिथं त्यांचं प्रजनन जास्त झालेलं आहे. त्याच्यामुळे ही समस्या इथंच नाही तर पूर्ण जिल्ह्याभरात प्रश्न उद्भवलेला आहे. याच्यावर शासनाकडून काही ठोस कारवाई आम्हाला करण्यासाठी कळवली तर आम्ही ते करू.
म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही शासनाची वाट पाहता, शेतकरी मेला तरी चालेल, मग असे स्वतःचे काही अधिकार
नाही, असं म्हणता येणार नाही. आपण आता जे आम्हाला शासनानं नियम दिलेले आहे की पीक नुकसानी द्या किंवा इतर, ते जेवढा आम्हाला आमच्या अखत्यारीत येते आम्ही तेवढं काम करतो.
साहेब, सध्या अशी परिस्थिती आहे पीक नुकसानीच्या बाबतीत. कालचंच इथे सरपंचाचं स्टेटमेंट आहे आणि माझ्या ते रेकॉर्डवर आहे. त्यांनी साहेब काल त्यांची समस्या मागितली, डुकरांना मारल्यानंतर जे 5700 रुपये काहीतरी त्यांना भेटतात, त्यामध्ये तुमच्या फॉरेस्टमधले काही अधिक कर्मचारी हे त्याचे पर्सेंटेज मागतात, जे तुमच्यापर्यंत बातमी पोहोचली नसतील, हे तुमच्याकडे जरी नसतील पण यावरही तुमचा कटाक्ष असणे आवश्यक आहे.
नाही, हे नाही, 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 आमच्याकडे नाही. नाही, नाही, ज्यांना गुन्हा केला असेल त्याच्यावर बिलकुल त्याच्यावर कारवाई होईल. आता म्हणजे कोणी मागितले हे आता हे बोलणं हे नाही आहे. आमच्यापर्यंत काही रिपोर्ट आलेला नाही. आमच्याकडे रिपोर्ट आला आम्ही अवश्य त्याच्या आम्ही त्याच्या ठीक आहे ना, आम्हाला रिपोर्ट करा.
नाही, एक जबाबदार व्यक्ती कोकर्ड्याचे सरपंच ते बोलले.
ज्या कर्मचाऱ्याने असं केलं असेल आम्ही त्याच्यावर कठोर कारवाई करू.
बरं, हे तुम्हाला कधी कधी अधिकारी, आता समजा तुम्ही वर्दीता म्हणून तुम्ही अधिकारी आहे, पण अधिकाऱ्याच्या व्यतिरिक्त एक माणूस किंवा शेतकरी म्हणून जर मी तुम्हाला प्रश्न केला की साहेब हे जे अतोनात नुकसान होऊन राहिलं शेतकऱ्याचं, याबद्दल माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
नाही, याच्यावर काहीतरी उपाययोजना व्हायला पाहिजे हे तर वाटणारच आहे.
मग तुम्ही अधिकारी असताना ह्या उपाययोजनेसाठी तुम्ही कधी वरिष्ठांना विनंती केली नाही का?
बिलकुल आम्ही पत्रव्यवहार केलेले आहे, सांगितलेले आहे की या भागात आता मागच्या महिन्यातच समजा कोण्या भागात जास्त पीक नुकसानी वगैरे झालेली आहे त्याची आम्ही माहिती वरिष्ठ स्तरावर पुरवलेली आहे.
आमच्यातर्फे आम्ही सगळी माहिती देतो की आमच्या भागात या भागात जास्त पीक नुकसानी आहे आणि ऑलरेडी ते आमच्या रेकॉर्डवर येतातच की कोण्या भागात जास्त प्रॉब्लेम्स आहे, ते आम्ही महिन्याला आमचं माहिती जाते.
म्हणजे किती दिवसापासून तुम्ही माहिती देता?
आम्ही दर महिन्याला आमची माहिती जाते.
तरी किती वर्षापासून?
आता मी आहे तोपासून तर सुरूच आहे, समजा 3 वर्षापासून तर मी देत आहे.
तरी अंदाजे समजा म्हणजे 3 वर्षापासून तुम्ही माहिती दिल्यावर सुद्धा वरिष्ठ अधिकारी ह्या शेतकऱ्याच्या समस्या जाणून घेऊन राहिले.
नाही ते आता
म्हणजे फॉरेस्ट डिपार्टमेंट किती शेतकऱ्याचं उदासीन आणि दुर्लक्ष करत आहे, हा एक प्रश्नचिन्ह या वन विभागाच्या माध्यमातून आपण म्हणजे शेतकऱ्याचा मुद्दा येतो की वन विभाग हा शेतकऱ्याच्या प्रती किती निर्दयीपणे वागतो. तुम्हाला असं वाटत नाही का माणूस म्हणून?
नाही नाही असं नाही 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 असं कसं निर्दयी कसे म्हणणार तुम्ही साहेब?
आता एवढं मोठं माणसाला
नाही नाही साहेब, जे शासनाचा जो नियम आहे, कायदे आहे, त्याच्यानुसार आम्ही कारवाई करतोच.
नाही, तुम्ही तर दिले, पण वरच्यांचं
नाही, त्याच्याबद्दल मी कसं सांगणार साहेब त्यांचं?
नाही. मी तुम्हाला माणूस म्हणून विचारलं, मी अधिकारी म्हणून सध्या बोलूनच नाही राहिलो.
नाही नाही, मला तुम्ही त्या तो प्रश्न मी कसा सांगणार?
मी एक शेतकरी आहे, मी शेतकरी म्हणून बोलून आलो. मी अधिक
मी शासनाचा कर्मचारी आहे, मी तेवढंच काम करणार ना साहेब. तुम्ही वरिष्ठाचा मग कसं काय विचार?
यांनाही कुठंतरी बंधन आहे, तेही शेतकरी आहेत. शेतकऱ्यांच्या समस्या ते जाणून घेतात, त्यांच्या चेहऱ्यावर सुद्धा वाटतंय की नाही शेतकऱ्याबद्दल कळवळ आहे, पण कुठंतरी हात बांधलेले आहेत. त्या हात बांधल्यामुळे ते स्वतःच्या भाऊबंदा समोरही त्यांना त्यांची बाजू घेता येत नाही. हीच परिस्थिती जर अशी राहिली तर येणाऱ्या काळात शेतकरी आत्महत्याने शेती पेरणीच बंद करून टाकली आणि भिकीला मोताज झाल्याशिवाय राहणार नाही. हे आहेत विजूभाऊ देशमुख आपल्या समोर उपोषण करतात. विजूभाऊ, काही समाधान झालं का तुमचं? का
जनतेच्या समस्येसाठी बसलो. जनतेची समस्या जर सुटली तर मग मला नाईलाजानं सोडावं लागेल.
होणारच नाहीत ना. ठोस कारवाई जिथपर्यंत पदरात पडत नाही तिथपर्यंत.
उपोषण सोडायचा हा विषयच नाही. समाधान.
माझं असं म्हणणं आहे की उपोषणकर्ते मनोज जरांगे आणि बच्चू भाऊ कडू यांचं एवढं मोठं आंदोलन पेटलेलं आश्वासन देऊन सुद्धा अजूनपर्यंत त्यावर कुठल्याच प्रकारची ठोस कारवाई झाली नाही. 7 दिवसाची यात्रा बच्चू कडून काढली आणि त्याच्या पायाचे काय काय हाल झाले हे तुम्ही पाहू शकता.
ते राजकीय मंडळी आहेत, हे शेतकरी आहेत, हा सर्वात महत्वाचा.
मनोज जरांगे कुठल्या प्रकारची राजकीय मंडळी होती,
मनोज जरांगेला राजकीय हा पायंडा लागलेला आहे, त्याच्यामुळे ते राजकीय झालेलं आहे.
कशावरून हे भविष्यात यामधून मनोज जरांगे राजकीय नाही, कशावरून हे याच्यामधून राजकारण स्वीकारतील नाही?
नाही, हे राजकीय हे शेवटपर्यंत नाही नाही नाही, हे शेवटपर्यंत शेतकरी आणि आहे.
मग अशीच लोकांची शाश्वती मनोज जरांगे आहे ना. तुम्ही मनोज जरांगे बच्चू कडू राजकारणात, पण मनोज जरांगे तुम्ही राजकारणी
आपलं फक्त एवढंच म्हणणं आहे की शेतकऱ्यावर झालेला अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष झालेला अन्याय हा निराकरण व्हावं एवढीच अपेक्षा आहे शासनाकडून.
आजच्या तारखेत निराकरण झाले काय?
नाही, 100% नाही, बिलकुल 100%.
म्हणजे उपोषण चालूच राहणार आहे, म्हणजे असं म्हणण्यास काही हरकत नाही, हे उपोषण चालूच राहील. फॉरेस्ट डिपार्टमेंटचे माणसं आलेले होते, म्हणजे अधिकारी आलेले होते, त्यांनी तुम्हाला काय हे पत्र जे दिलं हे कशाबद्दल दिलं?
या क्षेत्रातला मी या परिसरातला शेतकरी आहे आणि या वन्य प्राण्यांच्या नुकसानीमुळे जे पिका
हा, नाही, तुम्हाला हे अधिकाऱ्यांनी जे पत्र दिलं हे तोंडाला पाणी पुसल्यासारखं आहे का तुम्हाला अधिकृत?
हा. हा, हे शेतकऱ्यांना हे चॉकलेट दिल्यासारखं हे पत्र दिलं. वैयक्तिक जर तुमचं जर कोणतं पिकाचं नुकसान होत असेल तर फॉरेस्ट डिपार्टमेंट तर्फे तुटपुंजी काहीतरी मदत या उपोषणकर्त्याला आम्ही तात्काळ मिळवून देऊ असं हे पत्र आहे.
करस्पॉन्डिंग लेटर तुमच्या ऑफिसचं पत्र तर साहेब आम्हाला एवढ्या दिवसात भेटलं नाही. विचार करा मग अवस्था किती आहे. निघालेलं पत्र आमच्याकडे पोहोचलं, तुमच्याकडे पोहोचलं का विजूभाऊ? पोहोचलं असतं त्यांनी आम्हाला डेफिनेट दाखवलं असतं. बरोबर आहे. तर आम्हाला हेच बघायचं आहे की CCF madam, DFO madam किती कार्यतत्परतेने आमच्या अर्जावर विचार करून येतात नाही येत, काय चर्चा करतात, त्यांच्या डोक्यात काय कल्पना आहे, आमच्याविषयी काय पॉझिटिव्हनेस आहे. नाहीतर आम्ही तुमच्या दरबारातच येऊन करणार आहे, काळजी करू नका. त्याच्यामुळे तुमचे आणि आमचे ऋणानुबंधाचे नाते तुटणार नाही. ही पहिली स्टेज, सेकंड स्टेज तुमच्याच ऑफिस.
वन्य विभागाचे अधिकारी येथे आल्यानंतर उपोषणाला बसलेल्या शेतकऱ्यांना त्यांनी एक थातूरमातूर तोंडाला पाण्या पुसण्याचे प्रयत्न केले, पण तरीही शेतकरी ठाम आहे. या उपोषण आता कोणती वाटचालीकडे जाते हेच फक्त आपल्याला पाहायचं आहे. गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू.